पालघरमधल्या बिडको वसाहतीमध्ये AYN कंपनीनं रासायनिक पाणी नाल्यामध्ये सोडल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणामध्ये आमदार राजेंद्र गावित यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. या प्रकरणामध्ये योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. चंद्रहार पाटलांसारखी तब्येत बनवायचा विचार केला, पण त्यांच्या व्यायामाचा व्हिडिओ पाहून नादच सोडून दिला, असं विधान राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं. चंद्रहार पाटील यांच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात त्यांनी हा मजेशीर किस्सा सांगितला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासाठी इस्लामपूरमध्ये मुंडण आंदोलन करण्यात आलं. इस्लामपूरच्या तहसील कार्यालयासमोर अण्णाभाऊंचा कायमस्वरूपी पुतळा बसवावा या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. याबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. अकोल्यामध्ये हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ ही निदर्शनं करण्यात आली. यावेळी चव्हाण आणि आव्हाडांविरोधात तीव्र शब्दांमध्ये घोषणाबाजी करण्यात आली.
सनातन हिंदू राष्ट्र की सनातन हिंदू.
मनोज जरांगेंवर प्रतिबंधित कारवाई करा अशी मागणी करण्यात आली आहे. ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी ही कारवाईची मागणी केली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी दरवेळी शासनाला वेठीस धरत असल्याचं सांगत त्यांनी मागणी केली आहे. भिवंडीतील मानकोली चिंचोटी रस्त्याची दुरवस्था झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून या रस्त्याची पाहणी करण्यात आली. या रस्त्याची लवकरात लवकर डागडुजी करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. मंदिरातून चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला अवघ्या 3 तासांच्या आत बेड्या ठोकल्यात. अंबरनाथ पोलिसांच्या गुन्हे पथकानं ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सलमान कासिम शेख असं या आरोपीचं नाव आहे आणि त्यांच्याकडून 16,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. रायगडमधल्या पेणच्या वरसई गावामध्ये देशसेवा करून परतलेल्या सैनिकांचं स्वागत करण्यात आलं. ग्रामस्थांकडून मिरवणूक काढत स्वागत करण्यात आलं आणि यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची उधळण आणि भारत माता की जय अशा घोषणांनी वातावरण भारावून गेलंय. अकोला शहरामध्ये यंदा अकोला महोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलंय. 16 आणि 17 ऑगस्टला हा महोत्सव पार पडणार आहे. या महोत्सवामध्ये शाडू मातीपासून गणेश मूर्ती करण्याची कार्यशाळा घेतली जाणार आहे. सुमारे 10,000 विद्यार्थी यामध्ये भाग घेणार आहेत. अंबरनाथमधल्या नवीन न्यायालयाचं येत्या 9 ऑगस्टला उद्घाटन होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या उद्घाटनास पार पडणार आहे आणि पार्श्वभूमीवर न्यायाधीशांच्या पथकानं नुकतेच न्यायालयाच्या इमारतीची पाहणी केलेली आहे.
भंडाऱ्याच्या डोंगरला इथल्या रोपवनातल्या 26,000 रोपटी वन्यप्राण्यांनी नष्ट केली. शासनाच्या सामाजिक वनीकरण कार्यक्रमांतर्गत ही रोपं लावलेली होती. या प्रकरणामध्ये राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांना शिवसेना युबीटीच्या अमित मेश्राम यांनी तक्रार केली आहे. बदलापूर वालिवली अपघात प्रकरणामध्ये ट्रक चालकाला आता अटक करण्यात आली आहे. वालिवली नाक्यावर 3 ते 4 वाहनांना धडक देत हा ट्रक चालक फरार झाला होता. या अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला, 4 जण जखमी झाले होते. 3 दिवसानंतर हा ट्रक चालकाला अटक करण्यात आली. ऑक्टोबर अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. पुढच्या 4 महिन्यामध्ये टप्प्याटप्प्यानं निवडणूक प्रक्रिया संपणार असल्याची माहिती निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी व्हीव्हीपॅट मशीन नसणार आहे असंही निवडणूक आयुक्तांनी सांगितलंय. आनंदाचा शिधा या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर 350 कोटी रुपयांचा भार येत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तिजोरीवर भार वाढल्यानं यंदा आनंदाचा शिधा लाभार्थ्यांना मिळणार नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बेस्ट उपक्रमातले सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची देणी देण्यासाठी मुंबई महापालिकेनं बेस्ट उपक्रमाला निधी दिलाय. मात्र अजूनही सुमारे 4000 कर्मचाऱ्यांची देणी ही बेस्ट उपक्रमानं दिलेली नाहीत. त्यामुळे सेवानिवृत्त कर्मचारी हवालदिल झालेत. जम्मू काश्मीरमधल्या सिंदूर महारक्तदान शिबिरासाठी सांगलीमधून धर्मवीर एक्सप्रेस विशेष रेल्वे रवाना झाली. उद्योगमंत्री उदय सामंत आणि शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या हस्ते विशेष रेल्वेला झेंडा दाखवण्यात आला. 9 ऑगस्टला 1000 तरुण उपमुख्यमंत्री एकनाथ महाराज शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये रक्तदान करणार आहेत. दक्षिण मुंबईतल्या प्रस्तावित भूमिगत मेट्रो लाईन 11ला तात्काळ मंजुरी द्यावी अशी विनंती समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आणि यासाठी त्यांनी पत्र सुद्धा लिहिलेलं आहे. तर दक्षिण मुंबईतल्या दाट लोकवस्तीमध्ये नागरिकांचा दैनंदिन प्रवास हा प्रकल्पामुळे सुलभ होणार असा दावाही त्यांनी केलेला आहे. राज्यातल्या शाळेमध्ये भोजनातल्या विषबाधेचे प्रकार रोखण्यासाठी शिक्षण विभागाकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना भोजन देण्याच्या अर्धा तास अगोदर मुख्याध्यापक, शिक्षक, स्वयंपाकी स्वतः भोजनाची टेस्ट घेऊन अन्नाचा दर्जा तपासणार आहेत आणि त्यामुळे अन्नातून होणारे सगळे आजार हे टाळले जातील. चंद्रपूर बस स्थानकाकडून प्रवाशांना आधुनिक सुविधा मिळणार आहेत. ग्रामीण भागातल्या नागरिकांना शासकीय कार्यालयातील अडचणी, टाळाटाळीमुळे योजनांचा लाभ मिळत नाही. त्यामुळे महामंडळाकडून बस गाड्यांवरच्या शासकीय योजनांचे फलक लावून नागरिकांना ही माहिती दिली जाणार आहे.
मुंबई ते नांदेड दरम्यान चालवल्या जाणाऱ्या राज्यराणी एक्सप्रेसच्या संरचनेमध्ये बदल करण्यात आला आहे. गाडीच्या चेअर कार डब्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. तसंच शयनयान डबा कमी करून चेअर कार डबा वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास आता कमी तिकीट दरामध्ये होईल. दक्षिण उत्तर भारताला जोडणारी आणखी एक नवीन रेल्वे गाडी आता धावणार आहे आणि सोबतच पुण्यासाठी देखील आणखी एक नवीन रिवा पुणे नियमित साप्ताहिक रेल्वे सुरू करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलाय. या दोन गाड्यांमुळे रेल्वे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे.